कितने दिलों को तोडती है ये कमबख्त फरवरी, यूं ही नहीं किसी ने इसके दिन घटाए है. मुळशी पॅटर्नचा राहुल्या एका मुशायऱ्यात ही शायरी म्हणताना दिसला आणि कित्येकाच्या मनात प्रश्न उभा राहिला, यार खरंच हा फेब्रुवारी महिना 28 दिवसांचा का असतो? फेब्रुवारी महिन्यानं असं काय पाप केलंय ज्यामुळे त्याचे दिवस कापले गेलेत? खरंच valentine डेला बऱ्याच लोकांचे हृदय तुटतात म्हणून या फेब्रुवारीचे दिवस कापलेत का? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. फार 3-4 हजार वर्षांपूर्वीची गोष्ट असेल. वेळ, दिवस, कॅलेंडर या सगळ्या गोष्टींची लोकांना काहीच चिंता नसायची. ते मस्त निवांत आपलं आयुष्य जगायचे. पण त्याच्यात देखील अडचणी होत्याच की, जसं की शेतीत कोणत्या ऋतूत कोणतं पीक घेतलं पाहिजे हे समजायला लोकांना कठीण जायचं. तसंच कुठे प्रवास करायचा असेल तर वेळेचं आणि दिवसांचं नियोजन कसं करायचं हा देखील एक प्रश्नच होता. मग त्यानंतर एका वाढीव माणसाच्या डोक्यात एक खुरापात आली. त्या माणसानं 15 दिवसात येणाऱ्या आणि गायब होणाऱ्या चंद्राचा अभ्यास केला आणि मग हे चंद्राचं हे चक्र 15-15 दिवस मिळून होतं हे लक्षात आलं आणि त्याचा एक महिना झाला. पुढे जेव्हा चंद्र 12 वेळा पृथ्वीचा चक्कर पूर्ण करतो तेव्हा पृथ्वी सूर्याचा एक चक्कर पूर्ण करते, म्हणजेच एक वर्ष पूर्ण होतं. याची देखील माहिती झाली आणि अशा प्रकारे कॅलेंडरला सुरुवात झाली. Pre history calendar, Roman calendar, Julian calendar आणि सध्या सुरू असलेलं ग्रेगोरियन कॅलेंडर, अशी सगळी कॅलेंडरची बदललेली रूपं. पण यामध्ये देखील लय इंटरेस्टिंग गोष्ट घडल्यात. रोमन राजा जुलियट सीझरच्या नावावर जुलै नावाचा एक महिना ठेवण्यात आला. आता जुलियटचं म्हणणं होतं की मी तर राजा आहे आणि माझ्या नावाच्या महिन्यात फक्त 30 दिवस, ये बात मेरी शान के खिलाफ है. राहू द्या, जास्त ड्रामा नाही करत, पुन्हा मेन विषयाकडे येते. मग जुलैमध्ये एक दिवस जोडण्याचा निर्णय झाला आणि तो दिवस फेब्रुवारी महिन्यातला एक दिवस कमी करून जोडण्यात आला. पुढे चालून जुलियट सीझर नंतर त्याचा मुलगा अगस्तिस सीझर राजा झाला आणि त्याच्या नावावर ऑगस्ट महिन्याचं नामकरण झालं. पण त्याला देखील 31 दिवसांचाच महिना हवा होता. त्यामुळे फेब्रुवारीचा आणखी एक दिवस कमी करण्यात आला आणि तेव्हापासून जुलै आणि ऑगस्ट हे दोन्ही महिने 31 दिवसांचे झाले, तर फेब्रुवारी 28 दिवसांचा महिना झाला. पण यामुळे पृथ्वीचं सूर्याभोवती एक चक्कर पूर्ण करण्याचं गणित आणि कॅलेंडरचं गणित जुळत नव्हतं. त्यामुळे सप्टेंबर जो की 31 दिवसांचा महिना होता त्याचा देखील एक दिवस कमी करण्यात आला. असं करत करत वर्षाचं कॅलेंडर तयार झालं. मग पुढे चालून शोध लागला की पृथ्वीला सूर्याचा एक चक्कर पूर्ण करण्यासाठी 365 दिवस आणि 6 तास लागतात. त्यामुळे हे 6 तास कॅलेंडरमध्ये जास्तीचे येत होते आणि 15व्या शतकापर्यंत कॅलेंडरमध्ये हे 6 तास मिळून 10 दिवस जास्त झाले होते. मग अशात 1582 मध्ये पोर ग्रेगरी नावाच्या राजानं या 10 दिवसांचं बॅलन्स करण्यासाठी ऑक्टोबर महिन्याचे 10 दिवस कमी केले. पण यामुळं तर गणित आणखीनच बिघडलं.
मग ते गणित पुन्हा दुरुस्त करण्यासाठी दर 4 वर्षात फेब्रुवारी महिना 29 दिवसांचा करण्यात आला. पण पुढे चालून कळालं की पृथ्वीला सूर्याचा एक चक्कर पूर्ण करण्यासाठी 365 दिवस 5 तास 48 दिवस 46 सेकंद लागतात. मग अशात 11 मिनिटात जास्त होत होते. त्यामुळे दर 100 वर्षांच्या सुरुवातीचा वर्ष हे लीप इयर राहिलं, म्हणजेच त्या वर्षाचा फेब्रुवारी महिना हा 29 दिवसाचा राहील असं ठरवण्यात आलं. तर ही होती फेब्रुवारीची गोष्ट. बिचारा फेब्रुवारी महिन्यानं कोणाचं हृदय वगैरे काही तोडलं नाहीये. फेब्रुवारीला शायरीतूनच बदनाम करण्यात आलंय. असो, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.